या महाराष्ट्रात लढाया चालूच होत्या. सुलतानी सत्तेसाठी मरत होते या भूमीचे भूमिपुत्र. या भूमीचे भूमिपुत्र मरत होते आणि राज्य मात्र सुलतान चालवत होते. याची कीव मा जिजाऊ आईसाहेबांना येत होती. मा जिजाऊ आईसाहेबांचा आत्मा तडफडत होता. मा जिजाऊ आईसाहेबांना वाटत होतं अशा परिस्थितीमध्ये आपल्या देशाला एक राजा पाहिजे, पण तो राजा असा बाकीच्या राजांसारखा गलिच्छ नकोय, तो राजा असा बाकीच्या राजांसारखा अत्याचारी नकोय, भ्रष्टाचारी नकोय, तर तो राजा हा नीतीनं वागणारा पाहिजे, तो राजा हा धर्माचं पालन करणारा पाहिजे, तो राजा हा पाखंड खंडन करणारा पाहिजे, तो राजा हा बाया नाचवणारा नाही तर बाया वाचवणारा पाहिजे. काळ उजडला. मा जिजाऊ आईसाहेबांच्या चेहऱ्यावरती तेज झळकू लागले. मा जिजाऊ आईसाहेब गरोदर झाल्या, पण शहाजी राजांना चिंता वाटू लागली. मा जिजाऊ आईसाहेबांसाठी सुरक्षित घरट हवंय. नाणेघाटाच्या ओठामध्ये, भीमाशंकराच्या जटामध्ये असा दुसरा गडच नव्हता, त्याचं नाव आहे किल्ले शिवनेरी. शहाजी राजे किल्ले शिवनेरीच्या दिशेने निघाले. मा जिजाऊ आई साहेब अशा अवस्थेमध्ये सुद्धा घोड्यावरून प्रवास करत होत्या आणि पोटातील बाळाला सांगत होत्या, बाळ अरे तुला स्वराज्य निर्माण करण्यासाठी याच कडा कपाऱ्यांमधून अशीच घोड्यावरती घुडस्वारी करायची आहे, म्हणून हे शिक्षण मी तुला आजपासूनच देते. याला म्हणायचं माता. बाळाला काय घडवायचं हे मातेच्या हातात असतं. म्हणून जगातील माता माऊल्यांना हात जोडून विनंती आहे, आपल्या घरामध्ये एक तरी छत्रपती शिवाजी महाराज घडवा. आणि एक जरी छत्रपती शिवाजी महाराज घडवले, एक जरी छत्रपती शिवाजी महाराज घडवले तर आजच घराघरात शिवराज्य आल्याशिवाय राहणार नाही.
मा जिजाऊ आई साहेब गडावरती पोहोचल्या. मा जिजाऊ आई साहेबांनी सुप्रभाती उठावं, रामायण महाभारताच्या कथा ऐकाव्या. आताच्या जिजाऊ टीव्ही पाहतात. त्या टीव्ही मधून जिजाऊंनी घेतली फक्त फॅशन, त्या मोबाईल मधून घेतली फक्त फॅशन. फॅशन करू नये या मताची मी मुळीच नाही. बदलत्या जमान्यानुसार माणसानं बदललंच पाहिजे, फॅशन माणसानं केलीच पाहिजे, पण त्या फॅशनलाही काहीतरी लिमिट असावं. आजकालची दुनिया ही फॅशनच्या नावाखाली नागवी होत चाललेली आहे. एका गीतकारानं फार सुंदर गीत लिहिलेलं आहे. छोड़ के दुनिया छोड़ के दुनिया डंग पुराना क्यों बेढंगी हो गई, छोड़ के दुनिया डंग पुराना क्यों बेढंगी हो गई, ऐसा निकला फैशन देखो दुनिया नंगी हो गई, ऐसा निकला फैशन देखो दुनिया नंगी हो।
ऐसा निकला देखो फैशन दुनिया नंगी हो गई, ऐसा देखो निकला फैशन दुनिया नंगी हो गई।
देखो फैशन की बलहारी, नंग धड़ंग है नर और नारी, आई आशिक और हसीना, नंगी बाहें खुला सीना, मर्द ने अपनी मूछ मुंडाई, औरत ने चोटी कटवाई, मर्द भी अपने बाल बढ़ाए, औरत जैसा नजर आए। होना पड़ेगा इसका काई, खूब चला है ये इश्काई, लोग किसी से हासिल कब ही नंगे, एक हम सब ही। शर्म का देती शराफत दुनिया लफंगी हो गई, ऐसा निकला फॅशन देखो.
दुनिया रंगी हो गई, ऐसा निकला फैशन देखो दुनिया रंगी हो गई, ऐसा निकला फैशन देखो दुनिया रंगी हो गई.
अहो, तरुण तरुणी फॅशन करतील यात नवल नाही, काही काही म्हातारे सुद्धा फॅशन करतात. काजळच लावतीन, लिपस्टिकच लावतीन, फेअर लवलीच लावतीन, आपल्या फराकीच घालतीन, केसच काळे करतीन. एका मुलीला तिच्या मैत्रिणी रोज म्हणायच्या, अगं ही लिपस्टिक तुला खूपच छान दिसते, या लिपस्टिकने तुझे ओठ खूपच सुंदर दिसतात. त्या पोरीची आजी रोज ऐकायची. त्या म्हातारीनं एक दिवस विचार केला, खरंच या लिपस्टिकनी ओठ सुंदर दिसत असतील का? चला आपण पण एक दिवस ट्राय करून म्हाताऱ्याला सरप्राईजच देऊ. पोरगी गेली कॉलेजला. म्हातारीनं हळूच पर्स उघडली, त्या पर्स मधून काढली एक ट्यूब, लावली होटाला, पण ती होती फेविक्विकची ट्यूब. गेले होट चिटकून. लागली म्हातारी बोंबलायला. म्हातारा म्हणतं छान दिसती, छान दिसती. पोरानं म्हातारी दवाखान्यात नेली, ऑपरेशन करून ओठ मोकळे करून म्हातारी घरी आणली. आणि जेव्हा म्हाताऱ्याला म्हातारीचा पराक्रम कळाला, म्हातारं म्हातारीला म्हणलं, आय इकडे पोता आण. आणलं पोत, बस पोत्यात. म्हातारी बसली पोत्यात. म्हाताऱ्यानं पोत्याचं तोंड बांधलं ना, अशी म्हातारी कुत्रीच्या आईने धपा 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 धोपटली, अशी आणली अशी आणली, पोत फाटूस तवर हाणली. त्या फाटलेल्या पोत्यातून म्हातारी जी पळाली, अजून माघारी नाही आली. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
असं आपला विषय चालू होता. मा जिजाऊ आईसाहेबांनी सुप्रभाती उठावं, रामायण महाभारताच्या कथा ऐकाव्या. एक दिवस गडकऱ्यांची पत्नी म्हणाली, आईसाहेब तुम्ही आल्यापासून खाण्याचं वगैरे काही बोलल्या नाही, कृपा करून आपले डोहाळे सांगा. मा जिजाऊ आई साहेब गरजल्या, आम्हास खावे वाटत नाही, आम्हास खावे वाटत नाही, आम्हास वाघावर बैसावे वाटते, आम्हास घोड्यावरती मांड ठोकावे वाटते, आम्हास युद्धाचा पोशाख घालावा वाटतो, आम्हास तलवार म्यान करावी वाटते, आम्हास पाखंड खंडन पाखंड खंडन करावे वाटते. आता खरं सांगा महिला मंडळ, अशा अवस्थेमध्ये आजपर्यंत कुणाला वाघावर बसावं वाटलं का? तो वाघ तर लांबच राहिला. विंचू माहिती आहे ना, विंचू एवढा लांब असतो. हा विंचू केवढा असतो? एवढा एवढासा. विंचू काय करतो? आजीबाई काय करतो? माणसाला गुदगुल्या करतो, मग माणसं कुदू कुदू हसतात, बरोबर ना? विंचू काय करतो? विंचू बिना डीजेच नाचायला लावतो. एवढा एवढासा विंचू चावला तरी माणसं बिना डीजेचे नाचतात. मग वाघावर बसणं आपल्याच्याने शक्य आहे का? मा जिजाऊ आई साहेब म्हणाले, आम्हास वाघावर बैसावे वाटते, आम्हास घोड्यावरती मांड ठोकावी वाटते. आताच्या जिजाऊचे डोहाळे, आम्हास वडापाव खावा वाटतो, आम्हास पिझ्झा खावा वाटतो, आम्हास राखीचे ढेपशे खावे वाटते. काय खातील त्याचा तपासच नाही. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यावे वाटत असेल तर अगोदर मा जिजाऊ आई साहेब बना. कारण छत्रपती शिवाजी महाराज घडले, छत्रपतींनी स्वराज्य घडवले, पण छत्रपती शिवाजी महाराजांना मा जिजाऊ आई साहेबांनी घडवले. म्हणून तर आमचे कवी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईंना मा जिजाऊ आई साहेबांना मुजरा करतात. धन्य धन्य थोर आई शिवरायांची जिजाई, धन्य धन्य थोर आई शिवरायांची जिजाई, आज पूजित महाराष्ट्र सारा सारा सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दीन दुबळ्यांना नव्हता होवाली, दीन दुबळ्यांना
दुबळ्यांना नव्हता ओवारी, दीन दुबळ्यांना नव्हता ओवारी.
आया बहिणींना संकट काळी, नव्हता कैवारी कोणी त्यावेळी.
नव्हता कैवारी कोणी ओवारी, नव्हता कैवारी होत्या काळी.
असे मानते आई गुन्हा इतिहास काही, असे मानते आई गुन्हा इतिहास काही, राजा झाला जगाला दिला. छत्रपती शिवाजी महाराज की
जय
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
आपल्या लेकरांना आईच घडवत असते, म्हणून आईच या जगात सर्वात श्रेष्ठ आहे. त्या आई वडिलांचं मुला मुलींवरती किती प्रेम असतं. एक 15 वर्षाची मुलगी काहीतरी चाहूल लागली म्हणून झोपेतून खटकन जागी झाली. समोर पाहते तर काळाकुट्ट माणूस, धिप्पाडच्या धिप्पाड माणूस. मुलीनं विचारलं, आपण कोण आहात? मी यमदूत आहे. यमदूताचं नाव ऐकून मुलगी थोडीशी घाबरली. आपण का आलात? तुझ्या आईला नेण्यासाठी आलोय. आणि हे शब्द ऐकताच मुलीच्या डोळ्यातून गळगळ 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 अश्रू आले. यमदूताचे पाय पकडले. नका ना नेऊ माझ्या आईला, नका ना नेऊ माझ्या आईला, माझ्या आई ऐवजी तुम्ही मला घेऊन चला, माझ्या आईला जगू द्या, तुम्ही मला घेऊन चला, आपण आदला बदली करू. यमदूत म्हणाला, ही आदला बदली अगोदरच झालेली आहे.
खरं तर मी तुलाच नेण्यासाठी आलो होतो, पण माझी चाहूल तुझ्या आईला लागली, तुझी आई झोपेतून जागी झाली आणि तुझ्या आईने मला सांगितले, माझ्या मुलीला जगू द्या, मला घेऊन चला, माझ्या मुलीला जगू द्या, मला घेऊन चला, माझ्या मुलीला जगू द्या, मला घेऊन चला. हे म्हणणारी फक्त आईच असते, फक्त आईच असते, फक्त आणि फक्त आईच असते. ती आई आपल्या लेकराला लहानसं मोठं करते. 9 महिने 9 दिवस पोटात सांभाळून मृत्यूच्या दाढेत जाऊन त्या मुलीला जन्म देते, तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळते आणि आज पुन्हा एकदा मृत्यूच्या दाढेत जाऊन त्या यमराजाकडून मुलीसाठी जीवनदान मागून घेते. सॅल्यूट आहे त्या आईला, वंदन आहे त्या आईला, मुजरा आहे त्या आईला. आई आहे ना ती मायेचा सागर आहे.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
मायेचा सागर दिला तिने जीवनाकार.
आई माझी
आई माझी
मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असत त्यांचा आधार.
आई आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार.
तडपत्या उन्हात रखरखत्या रानात, राहिली समाजासाठी तू कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
रवीची चांदणी ग तू चंदनाची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेल, आई देवापाशी मी ग, आई तुला जग मानेल.
आई माझी मायेचा सागर,
दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर,
दिला तिने जीवनाकार.